राष्ट्रीय महामार्ग पोलिसांनी उमरी येथे शालेय विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेचे धडे दिले असून यावेळी रस्ता सुरक्षा सप्ताहात विविध उपक्रम राबविण्यात आले. उमरी येथील श्री संत गाडगे महाराज आश्रमशाळा, Stella Maris English Medium School, Gurukul English Medium School व इरा इंग्लिश स्कूल येथे रस्ता सुरक्षा अभियानबाबत जनजागृतीपर चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले. तसेच रस्ता सुरक्षा प्रतिज्ञाचे वाचन करण्यात आले. पांढरकवडा बसस्थानक येथे बसचालक, वाहक व स्थानिक प्रवासी यांना वाहतुकीच्या नियमांची माहिती देण्यात आली. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी नियमांबद्दल विचारणा केली. हे अभियान रस्ता परिवहन मंत्रालयाच्या निर्देशाप्रमाणे अपर पोलीस महासंचालक डॉक्टर सुरेश कुमार मेकला, पोलीस अधीक्षक यशवंत सोळंके, पोलीस निरीक्षक दीप्ती व्यास यांच्या मार्गदर्शनात महामार्ग पोलीस मदत केंद्र करंजी प्रभारी नितीन कोयलवार, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत जिद्दमवार, आशिष राठोड, अंमलदार अनिल जिरकर, नितीन गावंडे, शैलेश जाधव, ज्ञानेश्वर सोयाम, चेतन उगले, नरेश रणखांब, रुपेश लांबाटे यांनी राबविले.